नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी आहे की MRGSचे जे अनुदान किंवा हप्ते रखडलेले होते ते आता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे, याची आपल्याला अपडेट ही देणार आहोत. जेणेकरून तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ शासनाचे किंवा इतर शेतकऱ्यांच्या फायद्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे हे गायगोठा, मोहगोनी, साग किंवा इतर MRGSमधून जी विहीर आहे असे बरेचसे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले नव्हते. शेतकऱ्याचे हे मस्टर जमा म्हणजे ऑनलाईन झालेले आहे, परंतु आलेले नाही. शेतकऱ्यांनी असे तसे पैसे काढून शेतकऱ्यांची विहीर, कांदा चाळ किंवा जे MRGSचे जे काम आहे ते कंप्लीट केले. परंतु असं झालं की शेतकऱ्यांनी विहिरी असो किंवा जे कांदा चाळ असो किंवा गोठा असो याचे पैसे स्वखर्चातून किंवा इतर कर्ज घेऊन ते आपल्या शेती आपले काम पूर्ण केले. परंतु शेतकऱ्याला वाटलं 1 ते 2 महिने त्याचे पैसे येईल आणि आपण हे ज्याचे असेल त्याला किंवा आपल्याला जे दुसरे पाईपलाईन असो किंवा इतर काम करायचं असेल आपण हे करू. परंतु असं झालं की शेतकऱ्याचे पैसे शासनाकडून आलेच नाही आणि शेतकरी हा किंवा जो आपला मित्र आहे कृषी रोजगार सेवकाकडे जरी गेलो तर ते म्हणते मी ऑनलाईन केलेलं आहे, सगळं प्रोसेस झालेलं आहे, परंतु अकाउंटमध्ये पैसेच नसल्यामुळे हे तुम्हाला पैसे येणार नाहीत. याच्यामुळे जेव्हा पैसे ते येईन आणि आल्याच्यानंतर तुमच्या अकाउंटला लगेच पडून जाईल किंवा तुम्हाला चेक हा भेटून जाईल. परंतु मित्रांनो असं होत आहे. परंतु आता पेपरात बातमी आजचीच आलेली आहे की तुम्हाला म्हणजे शेतकरी हे वारंवार तहसीलच्या आपल्या पंचायत समितीमध्ये जातोय, चकरा मारतोय आणि तरी काम होत नाही. परंतु आता मागच्या वर्षीचे 1200 कोटी हे जे पेंटिंग आहे आणि यंदाचे 2600 कोटी हे तर नाही आले, पण मागच्या वर्षीचे 1200 कोटी हे आता केंद्र सरकारकडून महाराष्ट्र शासनाला आलेले आहे आणि हे महाराष्ट्र शासन हे लवकरात लवकर जे आपल्या पंचायत समिती आहे तिथं ट्रान्सफर करणार, जेणेकरून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये 20 ते 25 दिवसामध्ये हे जमा होईल आणि शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासा भेटेल. जेणेकरून शेतकरी हा प्रतीक्षेमध्ये होता की आपला जे कृषीचं बिल असो किंवा जे आपले मस्टर आहे हे कधी निघल आणि कधी आपण पुढचं जे राहिलेलं काम असो किंवा जे आपल्या देणं आहे विहिरीवाल्याला किंवा खणकामाला हे आता देण्यास शेतकऱ्यांना थोडा दिलासा भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या किंवा इतर सरकारी योजनाबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.